नमस्कार. सुभेदारांच्या घरात घोंगावत असलेलं वादळ आता कायमचं शमलेलं असतं. त्यानंतर आपण पाहतोय आता सगळं काही सुरळीत चाललं आहे असं वाटत असतानाच अश्विनने जो काही गोंधळ घातलेला असतो तो अक्षरशः पाहण्यासारखा असतो. अश्विन आता थैथै नाचू लागतो. तो थेट सायलीवरच आरोप करतो, या या सायलीमुळे माझी बायको आज तुरुंगात खितपत पडली आहे. का का असं केलंस तू सायली? आधी सायलीला वहिनी म्हणणारा अश्विन अचानकपणे सायली या शब्दाने उच्चार करत असतो. आता हे शब्द ऐकून तर अर्जुनच्या डोक्यात तिडीक गेलेली असते. अर्जुन अश्विनला समजावण्याचा प्रयत्न करत असतो, अश्विन काय बोलतोयस तू हे? सायली सायली तुझ्या वहिनी आहेत ना? मग आत्तापर्यंत तू त्यांना वहिनी अशी हाक मारत होतास आणि अचानकपणे तू त्यांना सायली एकेरी नावाने उल्लेख करतोयस, तुला काहीच कसं वाटत नाही? त्यावर अश्विन म्हणत असतो, तू तर गप्प बस रे, तू ना दिसतो तसा नाहीयेस, तुझा एक चेहरा वेगळा आहे आणि दुसरा लबाड चेहरा या सोज्वळ चेहऱ्याच्या मागे आहे. आता अश्विनने अर्जुनला लबाड म्हटलेलं असतं आणि हे तर आता अर्जुनला अजिबातच आवडलेलं नसतं. अर्जुन लगेचच म्हणत असतो, अश्विन तोंड आवर, बोलताना जरा विचार कर, मोठ्या भावाशी बोलतोयस तू. त्यावर लगेचच आपण पाहतोय अश्विन म्हणत असतो, अरे मोठा असशील तू वयाने, पण खरंच कर्तृत्वाने मोठा आहेस का याचा विचार कधी केलायस? अरे मोठा भाऊ कसा असतो? त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट अर्जुन म्हणत असतो, मोठा भाऊ कसा असतो दाखव का तुला? आणि लगेचच आता अर्जुन अश्विनला जणू तुडवायलाच पुढे आलेला असतो. त्यावेळेला आपण पाहतोय सायली म्हणत असते, काय करताय तुम्ही? तुम्हाला कळत नाहीये का अश्विन भाऊजी यांची मनस्थिती आता बरोबर नाहीये. तुम्ही जर त्यांना असं डिरेक्टली दुखापत करणार असाल तर ते कितपत योग्य आहे? अशातच आपण पाहतोय आता अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली तुम्ही तर मला आता थांबवूच नका, मी या अश्विनला चांगलंच आता बदडून काढणार आहे. तेवढ्यात आपण पाहतोय आता अश्विन म्हणत असतो, आहे तुझ्यात हिंमत, ये पुढे. आणि तेवढ्यात अश्विनला तुडवण्यासाठी अर्जुन पुढे आलेला असतो. हे नेमकं वरून खाली आलेल्या पूर्णाजीने पाहिलेलं असतं आणि ती लगेचच आता ओरडते, अर्जुन अर्जुन हे काय करतोयस तू? आणि लगेचच आता जणू तिला चक्कर आलेली असते. लगेचच सायली धावत जाते आणि थेट पूर्णाजीला सांभाळण्याचा प्रयत्न करते, पण तेवढ्यात पूर्णाजीची शुद्ध हरपलेली असते. लगेचच आता सगळेजण धावपळ करत पूर्णाजीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतात. आता पूर्णाजीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर तिथे आता डॉक्टरांनी पूर्णाजीची तब्येत क्रिटिकल आहे असं म्हटलेलं असतं. त्याच वेळेला प्रतापला जेव्हा हे सगळं कळतं, प्रतापने आता अश्विनची चांगलीच उचल बांगडी केलेली असते, त्याला चांगलं सुनावलेलं असतं, जर आईला काही झालं ना तर लक्षात ठेव, चामड्याचा पट्टा काढीन आणि त्या पट्ट्याने असं फोडून काढीन ना की उभ्या आयुष्यात चामड्याचा पट्टा पाहिलास ना तरी घाबरशील तू. त्यावर लगेचच आपण पाहतोय अर्जुन म्हणत असतो, डॅड काय बोलताय तुम्ही हे? आणि अशातच आता थेट अश्विन म्हणत असतो, ए डॅडचा चमचा, हे बघ घाबरत नाही मी तुला. नंतर आपण पाहतोय आता थेट थोड्या वेळानंतर पूर्णाजीला शुद्ध आलेली असते आणि त्याच वेळेला तिथे आता थेट पूर्णाजी अश्विनला बोलवते. अश्विन पूर्णाजीजवळ आलेला असतो. पूर्णाजी म्हणत असते, अश्विन तुला असं वाटतं का तुझी पूर्णाजी चांगली राहावी? त्यावर अश्विन म्हणत असतो, पूर्णाजी हे काय बोलतेस तू? असं काही बोलून तू मला दुखवण्याचा, त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेस. त्यावर आता थेट पूर्णाजी म्हणत असते, तुला वाटतं मी चांगली राहावी ना तर माझं एक ऐक, तुझं लग्न मीच जुळवलं होतं ना त्या प्रियाशी? त्यावर अश्विन म्हणत असतो, हो. मग मी सांगते म्हणून त्या प्रियाला घटस्फोट दे. त्यावर लगेचच अश्विन म्हणत असतो, अगं ए आजी काय बोलतेस तू? असं बोलून तू मला खरंच दुखावतेस. त्यावर आता पूर्णाजी म्हणत असते, मला माहिती आहे तुझं लग्न जुळवण्याचं प्रमुख कारण मीच होते आणि लग्न तुटवण्याचं प्रमुख कारण मीच असणार आहे, पण मला कळून चुकलं आहे तुझ्या आयुष्यात ही प्रिया नावाची जी तुझी बायको आहे ना ती तुझ्या संसाराला अजिबातच योग्य नाही आहे. तिला तिची जागा न्यायव्यवस्थेने दाखवून दिली आहे. तर आपण तुझ्यासाठी एक वेगळं स्थळ बघूया. तू आता तिचा विचार मनातून काढून टाक. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता सायली मागून म्हणत असते, अश्विन भाऊजी मला वाटतंय पूर्णाजी जे काही बोलते ते अगदी बरोबर आहे, आपण तिच्या विचाराचा सन्मान केला पाहिजे. त्यावर लगेचच आपण पाहतोय अश्विन आता चिडतो आणि म्हणत असतो, तू तर मध्ये बोलूच नको, अजूनही माझा तुझ्यावरचा राग गेलेला नाहीये, ज्या पद्धतीने तू माझ्याशी वागतेस ना. त्यावर लगेचच आता मागून अर्जुन म्हणत असतो, काय रे काय वागते काय वागते? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट पूर्णाजी म्हणत असते, अर्जुन अर्जुन गप्प बसणारेस का तू? आणि अशातच आपण पाहतोय अर्जुन गप्प बसतो. कल्पना म्हणत असते, अर्जुन तुला तरी कळत नाही का सिच्युएशन काय आहे? सिच्युएशनला हँडल करायचं असतं, डी हँडल करायचं नसतं. आणि अशातच आता तिथे पूर्णाजीला अश्विन फायनली म्हणत असतो, हे बघ पूर्णाजी, तुला काही होणार नाहीये, तू काळजी करू नकोस, तू एकदम सेफ आहेस, मी डॉक्टरांशी हवं तर बोलतो. त्यावर लगेचच आता थेट प्रताप म्हणत असतात, अरे डॉक्टरांशी बोलतो काय डॉक्टरांशी बोलतो, तू देखील डॉक्टरच आहेस ना, जा जा पटकन बोल. आणि लगेचच अश्विन डॉक्टरांशी बोलायला तिथून गेलेला असतो.
इकडे बराच वेळ झालेला असतो. अर्जुनला आता काही सुचत नसतं. शेवटी त्याने ठरवलेलं असतं की घटस्फोटाचे पेपर तयार करून ठेवलेले बरे. अश्विनने उद्या जर माझ्याकडे घटस्फोटाचे पेपर मागितले मग तेवढा वेळ का फुकट दौडायचा? त्यापेक्षा घटस्फोटाचे पेपर तयार करून अश्विन मागितल्यावर लगेचच अश्विनच्या हातात देतो आणि मग अश्विनने थेट प्रियाला जर घटस्फोट दिला तर कायमची ती व्याध आपल्या घराबाहेर जाईल. अशातच आता बराच वेळ होऊन गेलेला असतो. पूर्णाजीला सुचत नसतं की आता काय आयडिया करावी. पूर्णाजीने शेवटी अश्विनला असं म्हटलेलं, अश्विन एक काम कर, मी तुला एक वेगळी आयडिया देते. तू त्या प्रियाची हवं तर तुझ्या पद्धतीने परीक्षा घे. तिला म्हण मी असं असं करणार आहे, त्यात तू मला देशील का साथ? बघ, तिने जर साथ दिली तर मग तू ठरव, तू तुझा निर्णय घेऊ शकतोस. त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, पूर्णाजी खरंच मानलं तुला, मला या सिच्युएशनमधून बाहेर काढणारी तूच माझी पूर्णाची, असं बोलून लगेचच आता अश्विन त्या मिशनवर निघून गेलेला असतो. इकडे आपण पाहतोय कल्पना म्हणत असते, पूर्णाई बऱ्यात ना तुम्ही, तुम्हाला काय होणार नाही, तुम्ही काळजी करू नका. हा अश्विन बोलला डॉक्टरांशी, आपण नंतर त्याशी चर्चा करू.
अश्विनने मात्र स्वतःशीच ठरवलेलं असतं, पूर्णाजी तू काही बोल पण प्रियाला मात्र मी घटस्फोट देणार नाही. मी तन्वीला सोडवून आणणार म्हणजे आणणारच. तेवढ्यात मात्र कल्पनाची नजर अश्विनवरती पडलेली असते आणि अश्विनची नजर कल्पनावरती. तेव्हा कल्पना स्वतःशीच बोलते, अश्विन तुझी नस आणि नस मी ओळखते. तुझ्या मनात काय माजलंय ना ते मला कळतंय, पण मला हे सर्व थांबवलं पाहिजे, नाहीतर खूपच भयानक वादळ येऊ शकतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अश्विन तन्वीला जेलमधून सोडवून आणेल का? आणि जर का आणलं तर सुभेदार कुटुंब तिला स्वीकारेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.